करण्यात आलेला आहे आणि या संबंधात आपण बोलण्यासाठी मनसेचे नेते बाळ नांदगावकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सरकारकडून हिंदी सक्ती विरोधात GR काढण्यात आलेला होता, पण त्या विरोधात मनसेही आक्रमक झाली आणि त्यानंतर आता आज बैठक बोलवण्यात आली. उद्या पावसाळी अधिवेशन आहे आणि त्यानिमित्ताने बैठक बोलवण्यात आली आणि त्याच्यामध्ये GR रद्द करण्यात आलेला आहे. काय सांगा?
आमची सुद्धा उद्या नेते मंडळीची साहेबांबरोबर मीटिंग आहे. मी सरकारचं मनापासून आभार मानतो आणि खास करून मराठी माणसांचं एकजुटीचा हा विजय झालेला आहे, म्हणून समस्त मराठी माणसांचं सुद्धा मनापासून मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. त्यांनी जी एकजूट दाखवली त्यासोबत सगळ्या पक्षाच्या लोकांनी पाठिंबा दिला, त्यांचाही मनापासून आभारी आहे. जे साहित्यिक होते, खेळाडू होते, ज्यांनी ज्यांनी पाठिंबा मराठी म्हणून दिला त्या सगळ्यांचा आम्ही ऋणी आहोत.
पण या अगोदर मनसे राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि तेव्हा देखील सांगितलं, तेव्हा मंत्री दादा भुसे देखील त्यांना भेटायला आलेले, तेव्हा देखील त्यांनी सांगितलं होतं आम्ही हे मान्य करणार नाही, पण हा उशिरा निर्णय घेतला असं वाटत नाही.
नाही, आता त्याच्यावरची भाष्य करणं उचित नाही. सरकारने निर्णय घेतला हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे.
पण दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला, पण दोन ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे.
मला असं वाटतं की ठाकरेच असं नाही, सर्व पक्षाची लोकं एकत्र आली होती, येणार होती आणि मराठी माणसांनी हा मुद्दा अत्यंत सिरियस घेतला होता, गंभीरपणे घेतला होता, त्यामुळे सरकारला निर्णय घेणं भाग पडलं.
राज ठाकरे यांनी देखील ट्विट केलेलं आहे, त्यामुळे उशिरा ना केलं पण केलं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
बिलकुल बिलकुल साहेबांनी जी भूमिका घेतलेली ती राष्ट्रभूमिका आहे, त्याच्यामागे मराठी जनांच्याच भावना त्यांच्या भूमिकेतून आलेल्या आहेत.
काय बोल, पण आता एक नवीन समिती नेमण्यात आलेली आहे, त्याचाच
तर समितीने कुठलाही निर्णय घेतला तरी नाही म्हणजे नाही अशी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे, त्यामुळे समितीचा विषय येत नाही. हिंदी आम्ही येऊ देणार नाही.
उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झालेली आहे. त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं म्हटलेलं आहे की आम्ही 5 तारखेला मोर्चा काढणारच, पण तो विजयाचा आणि जल्लोषाचा असणार आणि आम्ही सर्वांशी बोलणार आहे.
त्या विषयावरती साहेब आता बोलतील एकमेकांशी आणि पुढचा निर्णय होईल.
काय वाटतं तुम्हाला, पुढची दोन ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे?
नीतीच्या मनात काय दडलेलं आहे ते मला आज माहिती नाही, परंतु मराठी लोकांचा विजय झाला याच्यात आम्हाला आनंद आहे.
पण दोन्ही ह्या विजयामुळे म्हणजे दोन ठाकरे कुठे एकत्र आहे त्यामुळे हा मोठा विजय झालेला आहे, असा अजून विजय पण
निश्चितपणे विजय झालेलाच आहे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये देखील
निवडणुका आल्यानंतर ते बघतील काय करायचं ते, पण आत्ता तरी विजय आहे तो आम्हाला जल्लोषात साजरा करू द्या. आज संपूर्ण MUMBAI महाराष्ट्रामध्ये जल्लोष आहे.
आजचा तरी विजय आम्हाला जल्लोषामध्ये साजरा करून द्या असं बाळ नांदगावकर यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेचा मनोज जारकर, Jai Maharashtra News, MUMBAI.
तरी दृश्य आपण पाहतोय, राज ठाकरे यांच्या घरासमोरची दृश्य आहेत. मनसेचे अनेक नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. GR रद्द झाल्यानंतर मनसेच्या या सर्व कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. जोरदार घोषणाबाजी सुद्धा करायला सुरुवात केली आहे.
आपण त्यांच्याशी बोलूया. जो GR काढलेला होता हिंदी सक्ती विरोधात तो आता मागे घेतलेला आहे, रद्द केलेला आहे आणि आता जल्लोष हा साजरा केला जात आहे. काय सांगा?
हा मुळामध्ये जो हिंदी सक्तीचा शासन निर्णय झाला होता तो अत्यंत अयोग्य होता आणि त्याविरोधात संपूर्ण मराठी माणसामध्ये एक प्रचंड खतखत आणि चीड होती आणि त्यावेळेला राजसाहेबांनी ती योग्य वेळेला राजसाहेबांनी त्याला विरोध केला, मोर्चा जाहीर केला. त्याच्यानंतर जो दबाव सरकारवरती वाढला त्यामुळे त्यांना हा निर्णय रद्द करावा लागला आणि त्यामुळे हा खरं तर निर्णय हा मराठी माणसाच्या भावनेचा आणि त्यांनी तयार केलेल्या दबावामुळे झालेला निर्णय. त्यामुळे सर्वप्रथम मी मराठी माणसांचं अभिनंदन करीन, त्यांच्या एकजुटीचं अभिनंदन करीन.
पण हा निर्णयाला कुठे उशीर झालेला नाही आहे. या अगोदर राजसाहेब यांनी पत्रकार परिषद देखील घेतलेली होती, तसंच सर्व शाळांना प्राध्यापकांना पत्रक देखील पाठवलेलं होतं आणि दादा भुसे देखील आता येऊन भेटलेले होते.
नाही भेटले होते वगैरे सगळं ठीक आहे. आता त्या अगोदर घडलेल्या घटनांबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही, पण राजसाहेबांनी योग्य वेळी मोर्चाचं जाहीर केलं आणि त्यानंतर जी जनमानस एकवटलं, मराठी माणूस जो एकवटला, त्यामुळे हा सरकारला निर्णय घ्यावा लागला. आणि ठीक आहे, उशिराने सुचलेलं शहाणपण असं म्हणूया आणि त्याचं श्रेय संपूर्ण मराठी माणसाला देऊ आम्ही.
आज GRची देखील होळी करण्यात आलेली होती. उद्धव ठाकरे होते, तुम्ही पण देखील त्या ठिकाणी होतात आणि त्यानंतर आपण भेटत तर 5 तारखेला मोर्चा निघणार होता हा, पण आता हा विजयाचा मोर्चा करण्याचा उद्धव ठाकरे बोलणार आहे.
अजूनपर्यंत याबाबत काही निर्णय झालेला नाही आहे. उद्या आमच्या पक्षाची बैठक आहे, त्याला राजसाहेब मार्गदर्शन करतील आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय असेल तो ते जाहीर करतील.
पण दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हा मोठा विजय झालेला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत,
काय वाटतं? नाही, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही अशा कुठलाही निर्णय घेतलेला नव्हता. मराठी माणसाची जी भावना होती त्याचा आदर करून हा या हिंदी सक्तीला विरोध केलेला होता. त्यामुळे यापुढे अशा पद्धतीचा कुठलाही चुकीचा निर्णय सरकार घ्यायला धजावेल असं मला वाटत नाही आहे. आणि आम्ही या बाबतीमध्ये कधीच राजकारण किंवा निवडणूक डोळ्यासमोर ठेवलेली नव्हती. मराठी माणूस हाच आमच्याकडे डोळ्यापुढे कायम असतो, पूर्वी होता, आताही आहे आणि यापुढेही राहील.
मराठी माणसाचा तुम्ही बोललात की निर्णय होता या ठिकाणी, असाच त्यांनी वाक्य उद्धव ठाकरे यांनी पण बोललं. सर्व मराठी माणसांची इच्छा आहे की दोन्ही ठाकरे तर एकत्र, काय वाटतं?
या बाबतीत मी काही भाष्य करणं योग्य नाही. आता मी एवढंच सांगू शकतो की हा जो शासन निर्णय रद्द झाला ही आनंदाची गोष्ट आहे आणि तो मराठी माणसाच्या एकजुटीचा विजय आहे.
दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे.
या बाबतीत मी काही भाष्य करू शकत नाही, या बाबतीत मी काही बोलणार नाही.
हा मराठी माणसाचा एकजुटीचा विजय असं नितीन सरदेसाई यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.
तरी दृश्य आहेत राज ठाकरे यांच्या घरासमोरची. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी मनसेचे राज ठाकरे यांच्या घरासमोर आलेले आहेत आणि एकच जल्लोष हा सुरू आहे. GR रद्द झाल्यानंतर मनसेकडून हा जल्लोष सुरू केला गेला आहे. खरं तर हा GR रद्द व्हावा, हिंदी भाषा सक्ती होऊ नये यासाठी सुरुवातीपासूनच मनसे आक्रमक झाली होती. राज ठाकरे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. GR रद्द झालाय, त्यामुळे मनसेकडून हा जल्लोष केला जातोय.
पावसाळी अधिवेशन आहे आणि पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि या बैठकीमध्ये GR हा रद्द करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी सर्व मनसेचे कार्यकर्ते ते उत्साही आहेत, आनंद साजरा करतात. आपण आता शिवतीर्थ राज ठाकरे यांच्या निवासस्थानाबाहेर आहे, आपण त्यांच्याशी कार्यकर्ते आहेत, आपण ते त्यांच्याशी बोलूया. सरकारने हिंदी सक्तीविरोधात GR काढलेला होता, तो आता GR रद्द केला आहे आणि या ठिकाणी आपण सगळे कार्यकर्ते आपण बघितलं उत्साही आहेत आणि जल्लोष साजरा करतायत. काय सांगा,
कसं आहे, हा प्रथम हा मराठी माणसाचा विजय आहे, मराठी भाषेचा विजय आहे. जे आक्रमण होतं सरकारकडनं ते मराठी माणसांनी पूर्ण ताकदीने परतवून लावलेलं आहे. माननीय राजसाहेबांनी पहिल्या दिवसापासून या सक्तीला विरोध केलेला आहे. त्याचा जो तुम्हाला ते फळ दिसतंय आज, बाकी कोणत्याही पक्षाने एवढा विरोध केला नव्हता. जी कट्टर भूमिका, कडक भूमिका की मराठी भाषेवरती राजसाहेबांनी घेतली आहे, पक्ष स्थापनेपासून राजसाहेब मराठी भाषेचा पुळका बोला किंवा मराठी भाषेचा आग्रह बोला, हा नेहमी नेहमी मनसेने केलेला आहे. ह्याच्यावरती मनसेच्या कार्यकर्त्यांवरती प्रत्येकावरती केसेस पण पडलेत. आज जे देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतला त्याचा आम्ही स्वागत करतो, पण हा पहिला काल शहाणपणा आला. आज जे ते बोललेले आहेत, आज त्यांनी GR बोललं मागे घेतो, स्थगिती समिती नेमतायत, याला काय अर्थ नाही आहे. हा GR रद्दच करायला लागणार आहे. मराठी भाषा ही नेहमीच आग्रही असणार, याच्यात काहीच दोष नाही आहे. हिंदी हा विषय संपलेला आहे.
हा कुठे GR काढणं उशिरा असा झाला नाही निर्णय घेण्यामागे?
उशीर निश्चितपणाने यामागे उशीर झालेला आहे, परंतु या सरकारला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या की या MUMBAIवरती मराठी माणसांवरती ही हिंदी सक्तीची करायची होती, लादायची होती, परंतु माननीय राजसाहेबांनी याचा पहिल्यांदा या ठिकाणी आवाज उठवला आणि त्या ठिकाणी सरकारला आपलं पाऊल मागे घ्यावं लागलं. हा राजसाहेबांचा MUMBAIतल्या सर्व मराठी जनांचा हा विजय आहे आणि राजसाहेबांनी पक्ष स्थापनेपासूनच मराठी माणसाची, मराठी भाषेची बाजू घेतलेली आहे, त्याच्या बाजूने ते उभे राहिलेले आहेत आणि म्हणून हा संपूर्ण विजय हा संपूर्ण राजसाहेब ठाकरे त्यांच्या आमच्या पक्षाचा आणि या मराठी जनांचा आहे. कारण मराठी जनांनी जो रेटा या ठिकाणी लावला त्याचंच हे फलित आज या ठिकाणी सरकारला मागे घ्यावं लागलं.
या संदर्भात आता एक समिती नेमण्यात येणार आहे आणि ती समिती आता निर्णय हा घेणार आहे, त्याचा पूर्ण आपण 3 महिन्यामध्ये आढावा घेणार आहे. काय सांगणार?
खरं तर या समितीची आवश्यकताच नाही. या समितीचा जो निर्णय यायचा तो येऊ दे. आमचा विरोध हा हिंदी सक्तीला आहे. जी आडमार्गाने हिंदी सक्ती या सरकारने आणण्याचा प्रयत्न केला आहे त्याला विरोध राहणार आहे, यापुढेही तो राहील. समितीचा जो निर्णय द्यायचा आहे त्यांना तो देऊ दे.
दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे हा मोठा निर्णय झालेला आहे, काय वाटतं?
दोघांना एकत्र न यावं म्हणून हा निर्णय घेतलेला असं मला वाटतं, कारण की दोघं एकत्र येऊन जी ताकद दिसेल त्याच्याने सरकार पूर्ण हलणार आहे. आणि मला वाटतं शिंदेंना वाटतं घरीच बसायला लागलं असतं या निर्णयामुळे, या ताकदीमुळे, या दोन्ही शक्तींमुळे. शेवटी ठाकरे ब्रँड आहे, त्याला कोणीही नाकारू शकत नाही. माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे दोघं भाऊ एकत्र आले तर नक्कीच वेगळं काहीतरी चित्र असेल.
तुम्ही आत्ताच म्हटलं की दोन ठाकरे एकत्र न येण्यासाठी, मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, दोन्ही ठाकरे एकत्र आले पाहिजे?
सगळ्यांचं मत आहे, अख्ख्या महाराष्ट्राचं मत आहे, मराठी माणसाचं मत आहे. म्हणून हे 2 दिवस जे तुम्ही बघताय, ह्यांच्या निर्णयाला जेव्हा राजसाहेबांनी विरोध केला आणि जे चाललंय, जो प्रतिसाद लोकांकडे मिळतोय, हा प्रतिसाद एकदम म्हणजे आम्ही ग्राउंडला असतो, आम्ही रस्त्यावर असतो, हा जो प्रतिसाद आहे त्याला काहीच उत्तर नाही आहे आणि ह्याचंच उत्तर म्हणून आज हा निर्णय मागे घेतला गेला आहे.
तुमची काय इच्छा आहे, दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे?
हो, नक्कीच यायला पाहिजे. हे सर्व महाराष्ट्राचं म्हणजे बोलणं आहे का सर्व दोन्ही यायला पाहिजे. ठाकरे ब्रँड हे महाराष्ट्रामध्ये गाजवायलाच पाहिजे.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, आता मराठीवरती आपण भेटत म्हणजे जो हिंदी सक्ती होता तो निर्णय मागे घेतलेला आहे, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, त्यामध्ये काय वाटतं, दोन्ही ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे?
दोन्ही ठाकरे जर एकत्र आले तर न भूतो न भविष्य असा विजय होईल नक्की 100%. आणि हा सगळा महाराष्ट्राचा पूर्ण जनतेचा हे आहे, आग्रह आहे.
पण आता आपण भेटत या ठिकाणी 5 तारखेला मोर्चा काढण्यात येणार आहे ठाकरेंकडनं आणि त्या मोर्चामध्ये विजय मोर्चा असा हा मोर्चा काढण्यात येणार आहे का, मनसे त्यामध्ये सामील होईल?
उद्या राजसाहेबांची पत्रकार परिषद होईल, उद्या साहेबांची बैठकही आहे, त्या बैठकीमध्ये आम्हाला कळेल पुढची दिशा काय असेल ती.
पण तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरेंनी एकत्र यायला पाहिजे?
आनंद होईल.
तुम्हाला काय वाटतं?
आनंदच आहे, लोक वाट बघतायत, दोघंही ठरवतील त्या पद्धतीने होईल.
5 तारखेला मोर्चा ठाकरेंकडनं काढण्यात येणार आहे, विजय मोर्चा.
विजयी मोर्चा हा ठाकरेंकडनं नाही परंतु प्रत्येक मराठी माणसाकडनं काढण्यात येणार आहे. यामध्ये आम्हीही त्या ठिकाणी असू. उद्या राजसाहेब त्याबद्दलची नेत्यांची बैठक त्या ठिकाणी लावली आहे, त्यानंतर तुमच्याशी बोलतीलच, याबद्दल नक्की बोलतील आणि त्यावेळेला तुम्हाला कळेल.
उद्धव ठाकरेंनी आता पत्रकार परिषदमध्ये असं देखील म्हटलं, सर्व मराठी माणसांची इच्छा आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे, दोन्ही ती पूर्ण करणार. त्यांचा पण देखील इशारा आहे कुठे एकत्र येण्यामागे.
कसं आहे, हे 2 वेळा झालं नाही, घडलं नाही आहे 2 निवडणुकीमध्ये, तिसरी निवडणूक आलेली आहे. जे राजसाहेबांनी एका पॉडकास्टमध्ये बोलले होते त्या टायमाला त्यांच्याकडनं चांगला प्रतिसाद मिळाला. राजसाहेबांनी आवाहन केल्यानंतर त्यांचा चांगला प्रतिसाद आला, पण अजूनही चर्चा झाली नाही आहे. ती मला वाटतं ह्या मोर्चामध्ये चर्चा झाली असती. माननीय सरदेसाई साहेब आणखीन त्यांचे नेते, नंतर नांदगावकर साहेब आणि त्यांचे नेते, संदीप देशपांडे आणि त्यांचे नेते, अशी चर्चा सुरू झाली होती आणि ही झाली होती, ही भीती मला वाटतं सरकारने घेतली आणि ह्या भीतीचं फल हे मिळालेलं आहे. यापुढे ही चर्चा चालू राहील, बघू आपण माननीय राजसाहेब आणि उद्धवजी काय निर्णय घेतात ते बघूया आपण, त्याच्यावरती पुढे कळेल.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, दोघे एकत्र यायला पाहिजे असं मराठी लोकांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रामध्ये एक ठाकरे ब्रँड राहायला पाहिजे, हे सगळं मराठी.